लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अंबड एम I D सीमधील इंडियन बँक शाखेवर वर्षात दुसऱ्यांदा दरोड्याचा प्रयत्न झालाय. चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं बँक फोडल्याची घटना काही तासापूर्वी उघडकीस आलेली आहे. शुक्रवारी सकाळी बँक कर्मचारी बँकेत आले असता हा प्रकार उघडकीस आलेला आहे. दरम्यान गुरुवारी रात्री चोरट्यांनी बँक फोडली असावा असा संशय अंबड चुंचाळे औद्योगिक वसाहत पोलीस चौकीचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी तातडीनं दाखल झालेले आहे. चोरट्यांनी बँकेच्या शाखेतून काही चोरले आहे का याचा तपास पोलीस करतायत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुखसह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित आहेत.
Mumbai रोडवरील Ambad industrial estate Indian bank ही जी ब्रँच आहे त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि अ, ज्याने तो केला त्याने तिथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आले आहेत, फॉरेन्सिक टीम आले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत येत आहेत, काही आलेत, ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या.
सर, मागे पण असा काही प्रकार झाला होता.
हा मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता. तर त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे सी सी टी व्ही लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला
सीसीटीव्ही सुरू आहे का तुमचं?
आहे. सी सी टी व्ही आहेत सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. ते सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच कव्हर व्हायला पाहिजे ते होत नाही.
सुरक्षा रक्षक असतो का तरी का सुरक्षा रक्षक?
नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नसतो.
आरबीआयचे नॉर्म्स यांना नाहीत का त्यामध्ये, की आमच्या इथं दोन वेळा प्रयत्न.
नॉर्म्स तर सर्व ठिकाणी आहेत.
मागच्या वेळेस ज्यावेळेस असा दरोड्याचा प्रयत्न झाला होता त्यावेळेस आपल्या वतीने सुरक्षेबाबत सांगण्यात आलं होतं, मात्र तरी पण त्यांनी पाळलं नाही.
होय, आम्ही सर्व सूचना दिल्या होत्या, त्यात काही त्रुटी राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.
इंडियन बँकेच्या शाखेवर मागील वर्षी ज्याप्रमाणे दरोडा पडला होता अगदी त्याचप्रमाणे यावेळेस दरोड्याचा प्रयत्न झालेला आहे. बँकेतील स्ट्रॉंग रूम गॅस कटरच्या साहाय्यानं तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केलेला आहे. सकाळी बँक कर्मचारी बँकेत आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला असून चोरट्यांनी नेमका काय ऐवज चोरून नेला आहे याबाबतचा तपास सध्या सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.